मिथुन राशीचं आयुष्य इतकं कठीण का? कारण ब्रह्मदेवांनी ३ गोष्टी कायमची बंद केल्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. माझं चुकतंय का? की माझं नशीबच असंच आहे? हे वाक्य अनेक मिथुन राशीच्या लोकांच्या मनात वारंवार येतं. आयुष्यात नेहमी चढ उतार, निर्णयांमध्ये गोंधळ, मनात सतत शंका आणि स्थैर्याचा पूर्ण अभाव, हे सगळं त्यांच्या आयुष्याचा भाग बनून गेलाय. ते हुशार असतात, कल्पक असतात, बोलण्यात पटाईत असतात आणि कुठल्याही परिस्थितीला सामोरे जाण्याची ताकद असते. तरीही सुख त्यांच्या हातात थोडं येतं आणि निसटून जातं. जग त्यांना म्हणतं, तू तर खूप तेजस्वी आहेस, पण त्यांना स्वतःचं आयुष्य कोड्यासारखं वाटतं, अधुरं, अस्थिर आणि अव्यवस्थित. मग प्रश्न पडतो, हे सगळं का? फक्त मिथुन राशीसोबतच का घडतं? याचं उत्तर आहे ब्रह्मदेवांच्या अदृश्य नियोजनात. जन्मापूर्वीच ब्रह्मदेवांनी काही राशींसाठी काही दरवाजे बंद केले, काही सशक्त करून पाठवले आणि मिथुन राशीच्या वाट्याला बुद्धिमत्ता, चपळता, विचारशक्ती हे सगळं आलं, पण त्याचबरोबर काही मौल्यवान गोष्टी मात्र कायमची हिरावून घेतल्या गेल्या. हे दरवाजे कोणते होते? का बंद केले गेले? आणि त्याचा त्यांच्या संपूर्ण आयुष्यावर एवढा खोल परिणाम का होतो? हेच आपण या लेखात उलगडणार आहोत. एका अदृश्य ब्रह्मनियतीचा गूढ प्रवास. 1. मनशांतीचा दरवाजा कायमचा बंद. मिथुन राशीचा अधिपती बुध हा बुद्धीचा, विचारांचा आणि संवादाचा कारक आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांचं मन म्हणजे एक सतत चालणारी यंत्रणा. एका क्षणात 10 विचार, 100 शक्यता आणि 1000 संकल्पना. ते बाहेरून शांत दिसतात, पण त्यांच्या मनात गोंधळाचा महासागर सुरू असतो. हे लोक झोपेच्या वेळीही विचार करतात, म्हणजे माझा निर्णय बरोबर होता का? तो माणूस खरंच माझा आहे का? उद्या काय करावं? ते कुठेही असले तरी त्यांचं मन सतत कुठेतरी धावत असतं. ब्रह्मदेवांनी या राशीला अमर्याद विचारशक्ती दिली, पण मनशांती नाकारली. त्यामुळे हे लोक कधीही पूर्ण शांत, निवांत, एकाग्र राहत नाहीत. सतत विचार करत राहणं त्यांचं वरदानही आहे आणि शापही. 2. स्थैर्याचा दरवाजा कायमचा बंद. मिथुन राशीचा द्विस्वभाव राशी आहे, म्हणजे एकावेळी 2 विचार, 2 पर्याय, 2 दिशा. ते एका गोष्टीवर फार काळ टिकत नाहीत.
आज एखाद्या गोष्टीने त्यांना आकर्षित वाटतं, उद्या त्याच गोष्टीत कंटाळा येतो. आज त्यांनी एखाद्या नात्यात भरभरून प्रेम केलं, पण उद्या त्याच नात्यात त्यांना काहीतरी कमी वाटतं. याचा परिणाम म्हणजे नाती टिकत नाहीत, करिअरमध्ये दिशा सतत बदलते आणि स्वतःच्या निर्णयावरही वारंवार प्रश्न उभे राहतात. ब्रह्मदेवांनी या राशीला गतिशीलता, लवचिकता आणि जिज्ञासा दिली, पण स्थैर्य मात्र हिरावून घेतलं. त्यामुळे त्यांच्या आयुष्याला एक अखंड, ठाम आधार मिळत नाही. ते एकाच ठिकाणी, नात्यात किंवा ध्येयात फार काळ स्थिर राहत नाहीत आणि म्हणूनच त्यांना अनेकदा आयुष्य उधळलेलं वाटतं. 3. पूर्ण समाधानी जीवनाचा दरवाजा कायमचा बंद. मिथुन राशीचे लोक आयुष्यात खूप काही मिळवतात, नावलौकिक, संधी, कौशल्य आणि सुसंवाद. पण तरीही त्यांच्या मनात एक अदृश्य पोकळी असते. कितीही कौतुक झालं तरी ते म्हणतात, काहीतरी कमी आहे. कितीही यश मिळालं तरी ते विचार करतात, पुढे काय? प्रेमातही कितीही दिलं घेतलं तरी मन विचार करतं, हे खरं आहे का? ब्रह्मदेवांनी या राशीला कधीही पूर्ण समाधान दिलंच नाही, कारण त्यांनी त्यांच्या आत्म्याला एक ध्यास दिला आहे. शोधत रहा, पुढे चालत रहा, प्रश्न विचारत रहा. त्यामुळे हे लोक आयुष्यभर पुढच्या क्षणाच्या, पुढच्या नात्याच्या, पुढच्या यशाच्या शोधात असतात आणि त्यांचं मन कधीच पूर्ण होऊन थांबत नाही. विशेष संकेत. मिथुन राशीचं आयुष्य जरी गोंधळून गेलेलं आणि गुंतागुंतीचं वाटत असलं तरी ब्रह्मदेवांनी त्यांना काही गुप्त शस्त्र दिली आहेत, जी योग्य वेळी वापरली तर त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतं. तुमचं खरं सामर्थ्य शब्दांमध्ये लपलेलं आहे. तुम्ही जेव्हा बोलता, लिहिता किंवा विचार करता तेव्हा ब्रह्मदेव तुमच्यातून काम करत असतात. तुमच्या वाणीला आणि लिखाणाला अशी ताकद आहे की ते एखाद्याचं आयुष्यही बदलू शकतं. म्हणूनच तुम्ही जे बोलता ते केवळ संवाद नाही, ते निर्मिती आहे. टीप: लेखन, वक्तृत्व, शिक्षण, मार्गदर्शन किंवा संप्रेषणाच्या कोणत्याही क्षेत्रात यश तुमच्यासाठी राखून ठेवले आहे. तुमचं मन जरी गोंधळलेलं असलं तरी ते शोधक आहे. तुम्ही विचार करत असता, शंका घेत असता, भूतकाळावर विचार करत असता, कारण ब्रह्मदेवांनी तुमच्यात एक तपस्वी शोधक आत्मा ठेवला आहे. तुम्हाला समाधान लवकर मिळत नाही, कारण तुम्ही खरं उत्तर शोधायला जन्माला आले आहात. टीप: ध्यान, चिंतन, अध्यात्म, तत्वज्ञान याकडे वळलात तर तुमचं अंतःकरण गूढ प्रश्नांची उत्तरं शोधायला लागेल. तुमचा रस्ता सरळ नसतो, पण तोच तुमचं वेगळेपण आहे. तुमचं आयुष्य इतरांसारखं रेषेत नसतं. तुमच्या प्रवासात भरपूर वळणं, चुकांची शिक्षा आणि धाडसी बदल असतात. पण याच वळणांमुळे तुम्हाला स्वतःचा वेगळा रस्ता शोधायला भाग पडतं. टीप: जेव्हा इतर गोंधळतात तेव्हा तुम्ही शांत राहून नवीन दिशा दाखवू शकता, कारण तुमचं गोंधळच इतरांसाठी उत्तर बनू शकतं.
तुमचं नातं ब्रह्मदेवांशी आहे, लोकांशी नाही. तुमच्या आयुष्यात अनेक नाती संबंध टिकत नाहीत किंवा अर्धवट राहतात, कारण तुम्ही भावनिकदृष्ट्या फार खोलवर विचार करणारे लोक आहात. हे नातं, ती जवळीक, ते समाधान तुम्हाला माणसात सापडणार नाही, ते ब्रह्मानंदात सापडेल. टीप: अध्यात्म, एकांत आणि मौन यामध्येच तुमचं सर्वात मोठं समाधान लपलेलं आहे. संकेत: तुम्ही गोंधळून गेलेले वाटता, पण तुम्ही शोधक आहात. तुमचं आयुष्य अस्थिर वाटतं, पण तुम्ही दिशा देणारे आहात. तुमचं मन अस्वस्थ आहे, पण तुमचं अस्तित्व शांती शोधण्याचं यंत्र आहे. विशेष काळजी. मिथुन राशीचे लोक हे चंचल, विचारशील आणि सतत नवं शोधणारे असतात. पण हे गुणच अनेकदा त्यांच्याच विरोधात काम करतात. म्हणूनच त्यांच्या आयुष्यात काही गोष्टींबाबत विशेष सावधगिरी आवश्यक आहे. ओव्हर थिंकिंग म्हणजे तुमचा सर्वात मोठा शत्रू. तुमचं मन अतिशय वेगाने विचार करतं, पण जेव्हा विचार गरजेपेक्षा जास्त होतात, तेव्हा ते तुम्हाला गोंधळ, निर्णयाचा उशीर आणि आत्मविश्वासातील खालावणं या अडचणीत ढकलतात. काळजी घ्या. एखादा निर्णय घेतल्यावर सतत रिथिंक करू नका. सगळं परफेक्ट असावं या कल्पनेत अडकू नका. विचारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी दररोज ध्यान किंवा प्राणायाम करा. नात्यांमधील चंचलता तुम्हाला एकटे करू शकते. मिथुन राशीची व्यक्ती अनेकदा नात्यांमध्ये पटकन गुंततात आणि तितक्याच पटकन दुरावतात. यामागे त्यांच्या मनातील अस्थिरता, नवीनतेचा शोध आणि भावनिक स्पष्टतेचा अभाव कारणीभूत असतो. काळजी घ्या. नातीसंबंध टिकवण्यासाठी कन्सिस्टन्सी आवश्यक असते. प्रत्येक नात्यात काही नवीन शोधण्याचा हट्ट करू नका. संवाद कमी झाला की नातं मोडतं, म्हणून स्पष्ट, शांत संवाद ठेवा. सतत दिशा बदलणं करिअरमध्ये अडचण ठरू शकतं. तुम्हाला अनेक गोष्टी करायला आवडतात, पण यामुळे तुम्ही कुठेही त्या खोलवर स्थिर होत नाही. हेच तुमचं नुकसान करतं. तुम्ही खूप वेळा सुरुवात करता, पण पूर्ण करत नाही. काळजी घ्या. एकाच गोष्टीत सातत्याने राहणं शिकायला हवं. शॉर्ट टर्म थ्रिलपेक्षा लाँग टर्म डेप्थ्स निवडा. वेळेआधी नोकरी, व्यवसाय किंवा क्षेत्र बदलू नका. निर्णय विचारपूर्वक घ्या. भावनांना फारसं हलकं घेणं टाळा. तुमचं मन बुद्धीला जास्त महत्त्व देतं आणि भावना अनेकदा दूर सारल्या जातात. पण आयुष्य केवळ तर्काने चालत नाही. संवेदनशीलता, सहानुभूती आणि भावनांचीही गरज असते. काळजी घ्या. तुमच्या जवळच्यांना फक्त शब्द नव्हे, तर भावना देखील द्या. स्वतःच्या भावनांपासून पळू नका. क्वचित वेळेस हृदयाचा आवाज ऐकणं तुमच्यासाठी वरदान ठरू शकतं. एक शेवटचा संकेत.
तुमचं मन हे तलवार आहे. त्याचा योग्य वापर केलात तर विजय तुमचाच आहे, पण जरा गाफील झालात तर तीच तलवार तुम्हाला दुखवते. मिथुन राशीचं आयुष्य म्हणजे एक अदृश्य दोरीवर चालणं आहे, जिथे एकीकडे बुद्धिमत्ता, कल्पकता आणि संवाद कौशल्याचं तेज आहे, तर दुसरीकडे मनशांतीचा अभाव, स्थैर्याचा तुटवडा आणि समाधानाची तहान. ब्रह्मदेवांनी तुमच्यावर विशेष कृपा केली, पण त्यात एक कठोर परीक्षा लपलेली आहे. ते म्हणाले, या आत्म्याला मी तेज देईन, पण त्याला स्वतःचा प्रकाश शोधायचा आहे. तुमचं आयुष्य इतरांप्रमाणे सरळ सोपं नाही, कारण तुमचा जन्म साधं जीवन जगण्यासाठी नाही, तर खरं जीवन शोधण्यासाठी झाला आहे. तुम्ही संघर्ष करता कारण तुमचं मन थांबत नाही. तुम्ही नाती गमावता कारण तुमचं हृदय खोल शोध घेतं. तुम्ही निर्णय घेता आणि पुन्हा विचार करता कारण तुमचं अंतमन फक्त चुकामुक न पाहता तर सत्य शोधतं. मिथुन राशीचं आयुष्य कठीण आहे, पण त्याच कठीणतेतून निर्माण होतो एक ज्ञानी, प्रगल्भ आणि समजूतदार आत्मा, जो भविष्यात इतरांना दिशा देतो. तुम्ही अजून स्थिर नसाल, शांत नसाल, समाधानी नसाल, तरी तुम्ही एक महत्त्वाचा प्रवास करत आहात आणि हेच प्रवासाचं सौंदर्य आहे. शेवटची आठवण, तुमचं आयुष्य कोड्यांसारखं आहे, पण त्याच कोड्यांमध्ये ब्रह्मदेवांनी तुमच्यासाठी उत्तर लपवून ठेवले आहे. शोधत रहा, कारण शोधण्यामध्येच तुमचं खरं भाग्य आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला